नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या जंगल सफरमध्ये आपल्याला आता निसर्गाच्या कुशीत मी भेट मिळालेला आपलं एक लिमडा आहे, म्हणजेच कढीपत्ता. काही जण कढीपत्ता बोलतो, काही जण लिमडा बोलतो आम्ही. तर हे मित्रांनो कुठल्याही शेतीमध्ये न मिळाल कुठल्याही शेतीमध्ये नाही तर निसर्गामध्ये मिळालेले लिमडा आहे. त्याच्यामध्ये याचा सुगंधही खूप छान आहे. हा पहा इकडे माझ्या पाठीमागे जो डोक्याच्या वरती दिसते ना तुम्हाला मित्रांनो, हा तो लिमड्याचाच एक फांदी आहे. हा इकडे पण आहे. आणि बाबांनी तसं पण वरती काढले आणि ते तुम्हाला दाखवतोच थोड्याच वेळात. हे पहा मित्रांनो, पूर्ण द्राक्षासारखे उमलीचे झाडं फल आलेले आहेत. एक प्रकारचे द्राक्षेच आहे ते पण. हे पहा, हे पहा इथे किती आहेत. हे पहा मित्रांनो, आलू आहेत पुढे गेले. हे पहा पूर्ण झाड भरून गेलं आहे आलूने. हे पहा असेच पूर्ण झाडाला लागलेत आलू. हे पहा तिकडे वरती पूर्ण लपलाय पूर्ण झाड. हे पहा इकडे मित्रांनो, कोकम जवळजवळच आहेत एकदम आपल्या. आणि अशा खूप कोकम पिकलेत. हे पहा तुम्हाला त्या साईडलाही दिसतील, दिसत असतील की नाही माहीत नाही. हे बघा इकडे पण पिकलेत. तर आता आपण काढून घेऊया पटापट, नंतर तुम्हाला दाखवतो. हे पहा मित्रांनो, हे हरणाचे पाय लागलेत बेकरीचे. हे पहा कोकमा पिकलेत वाटतं, हिरवे आहेत, पिकत नाही काय. हे पण हे पण मित्रांनो वरती कोकमीचं झाड आहे आपल्यावरती. हे बघा पाठीमागे त्याचंच एक कोकम भेटलेलं आहे, कच्चं आहे, आपण घेऊन जाऊया घरी. हां तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला jungle safari दा jungle safar दाखवणार आहे. आपल्याला काय काय पाहायला मिळत आहे, काय काय न कोकणातील कोणती झाडं पाहायला मिळत आहेत, कोणते फुलं झाडं आहेत ते पण पाहूया. गरमी खूप होते मित्रांनो. हे पहा इकडे करवंद पिकलेत, आपण करवंद खाऊन बघूया. हो बघा आता मित्रांनो, मे महिन्याच्या टायमात आहे ना, जंगलात अंदर काही ना काही तर खायला मिळतं.
जसं की आंबा आहे, करवंद, आलू, अशांना खूप काही आहे. तर आपण पाहूया आपल्याला काय काय पाहायला खायला मिळतं आहे व आपण पाहूया जंगल सफरमध्ये आपल्याला काय अजून विशेष पाहायला मिळतं आहे. चला तर हा इकडे पूर्ण मित्रांनो वनवा घालवलेला आहे. हे पहा, इकडे पूर्ण जळून गेलेलं आहे. हे पहा, इकडे सगळीकडे पूर्ण वनवा गेलेला आहे. तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल मध्ये मध्ये. हे पहा मित्रांनो, इकडे आहे ना पूर्ण चांदडची झाडं आहेत. ह्यांचा पाना या पानांचा पूर्वी उपयोग मित्रांनो जेवणासाठी केला जायचा. हे पहा, एवढे एवढे मोठे मोठे पानं असायचे पूर्ण आहेत. यांचा उपयोग पूर्ण जेवणासाठी करायचे पहिले. हे पहा इकडे चांगली पानं, याचं झाडही सरळ एकदम जातं वरती. हे पहा, खूप उंच झाड असं जातं. हे जेवढे झाड आहेत ते सर्व एकाच प्रकारचे. हे पहा इकडे सर्व तीच झाड आहेत पूर्ण. या एक वसरा गेला होता पूर्वी, त्याच्यामध्ये वसरा गेल्यानंतर हे सर्व एका एकाच प्रकारचे सर्व झाडं एकाच लाईनीत रोजलेली आहेत. हे जेवढे पाहाल तेवढे तीच झाडे ते सर्व. हे पहा मित्रांनो, पूर्ण रा हा रायवल आंबा आहे. पहा केवढा मोठा आहे. असे खूप खूप मोठमोठे झाडे आहेत तशी जंगलामध्ये पूर्ण. हे पहा इकडे पूर्ण या महिन्याच्या जर टाईममध्ये तुम्हाला खाली पूर्ण असं पहा हिरवगार नाही दिसणार, पण जंगल पहा एकदम हिरवगार आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या जंगल सफरमध्ये आपल्याला आता निसर्गाच्या कुशीत मि भेट मिळालेला आपलं एक लिमडा आहे, म्हणजेच कढीपत्ता. काही जण कढीपत्ता बोलतो, काही जण लिमडा बोलतो आम्ही. तर हे मित्रांनो कुठल्याही शेतीमध्ये न मिळाल कुठल्याही शेतीमध्ये नाही तर निसर्गामध्ये मिळालेलं लिमडा आहे. त्याच्यामध्ये याचा सुगंधही खूप छान आहे. हा पहा इकडे माझ्या पाठीमागे जो डोक्याच्या वरती दिसते ना तुम्हाला मित्रांनो, हा तो लिमड्याचाच एक फांदी आहे. हा इकडे पण आहे. आणि बाबांनी तसं पण वरती काढले आणि ते तुम्हाला दाखवतोच थोड्याच वेळात. पण मित्रांनो तुम्हाला आता दाखवलंच, जसं की हा एक बघा, हा एक लिमड्याचं झाड आहे आपल्या इथे. तर तसंच पाठीमागे हा एक इथं वरती एक आहे, आपण लिमड्याचं झाड आहे. अजून इथे पुढे खूप झाडं आहेत, तुम्हाला दाखवतो किती झाड आहेत टोटल इथे झाडं. काही म्हणजे सर्वच तुम्हाला दाखवता नाही येणार, पण जे नॉर थोडेसे चांगले वाटेच्या का साईडला आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. वाटेच्या म्हणजे हे जंगलामध्येच आहे मित्रांनो, वाट असे काही एकदम इझिली वाट नाही, जंगलामध्येच आहे.
हा पहा इथे हा दिसतोय हिरवागार, ते पूर्ण लिंबड्याचंच आहे. हे बघा आता इथून बाबा काढतात थोडंसं लिंबडं. तुम्हाला इथं वरती कदाचित दिसत नसेल, पण हे तुम्हाला जवळून दाखवतो बघा. हे बघा हा लिंबड्याचाच पाला आहे पूर्ण. हा इकडे असं लिंबडंच आहे, त्याच्याच बुंदावरून एक फांद निघालेली आहे. हा पण तोच आहे इकडे. हा जो हिरवा हिरवा दिसतोय ते पूर्ण लिंबड्याचाच पाला आहे इकडे सर्व. ते वरती बाबा काढतात लिंबड्याचा पाला इथून. इकडे वरती बाबा. तुम्ही कधी जर का कोणी असा निसर्गाने दिलेला लिंबडा कधी खाल्ला असेल तर जरूर कमेंटमध्ये कळवा, कारण या लिंबड्यामध्ये आणि बाजारात मिळणाऱ्या लिंबड्यामध्ये खूप फरक असतो. बाजारात मिळणारा लिंबडा हा शेती केली जाते, त्याला रासायनिक खतं घालून वाढवलं जातं पटापट. तसेच हा लिंबडा मित्रांनो नॅचरल आहे पूर्ण, त्याला कुठल्याही प्रकारचं पाणी नाही, खत नाही, काही नाही. हा निसर्गाने दिलेला निसर्गाची देण आहे, त्याच्यामुळे याचा सुगंधही खूप सुंदर आहे. असेच मित्रांनो खूप झाडे आहे त्याच्यामध्ये. अजून हा इथे काय त्याच्या खाली एक आहे, असे खूप झाडं आहेत ते एकाच ठिकाणी. इकडे पहा पुन्हा एकदा बाबावरती काढतात लिंबडा इथून. तर आजच्या जंगल सफरमध्ये आपल्याला ह्या डोंगराच्या वरती जायचं आहे. चला तर मित्रांनो, ही आहे ती मुरुड शेंग आहे. ही मुरुड शेंग मुलां लहान मुलांचं जर पोट दुखत असेल तर ही उकळून पाजतात. जसं की बालगुट्टीमध्ये तुम्हाला मुरुड शेंग पाहायला मिळत असेलच. उंबर पडले तिथे, हे पहा ते नॅचरल मित्रांनो उंबर कोण खात नाही. आणि ॲमेझॉनवर मागितलं तर ते हेच उंबर सत्तर रुपये मित्रांनो पन्नास ग्राम असे दाखवले आहेत. हा पहा इथे वरती उंबराचं झाड आहे. हा पहा इकडे हा त्याचा इथे बुंदा आहे. हा पहा आमच्या इथे मित्रांनो फुकट मिळतात उंबर. हे पहा मित्रांनो, हे हरणाचे पाय लागलेत बेकरीचे. हे पहा पहा मित्रांनो इकडे मुंग्यांचं वारुळ आहे. ह्या मुंग वार वारुळामध्ये मित्रांनो अजून मुंग वालू असते. जर काही वारुळ पूर्णतः तुटलं असेल आणि पूर्ण याचे नवीन बनण्याचं वारुळ काम थांबलं असेल तरच त्यात साप असतं, बाकी टायमाला असं साप नसतं त्याच्यात. हे पहा हे पहा मित्रांनो, आलू आहेत पुढे गेले. हे पहा, पूर्ण झाड भरून गेलं आहे आलूने. हे पहा, असेच पूर्ण झाडाला लागलेत आलू. हे पहा तिकडे वरती पूर्ण लपलाय पूर्ण झाड. हा मित्रांनो एक रानमेवा आहे, याला आम्ही ओमले बोलतो. या भाजून खाल्ल्यास खूप चांगले लागतात व एकदम चविष्ट असतात. हे पहा, एक पूर्ण द्राक्षासारखे आलेले आहेत हे. हे बघा इकडे, हे पहा इकडे पूर्ण ठीक असं वेलीला आले ह्या. एक वेलच आहे पण एक. हे पहा इकडे पण, ते पहा इकडे पण या साईडला पण आलेत. असे बघा इकडे पण या साईडला पण आलेत. होय, या मित्रांनो भाजून खूप छान लागतात. हे पहा मित्रांनो, पूर्ण द्राक्षासारखे उमलीचे झाडं फल आलेले आहेत. एक प्रकारचे द्राक्षच आहे ते पण. हे पहा, हे पहा इथे किती आहेत. हे पहा इकडे, पुन्हा इकडे पण पहा. हा हे मित्रांनो उमले आहे, हे भाजून खूप छान लागते. इकडे पहा, हे बघा, हे पहा इकडे मित्रांनो कोकम जवळजवळच आहेत एकदम आपल्या. हे अशा खूप कोकम पिकलेत. हे पहा, तुम्हाला त्या साईडलाही दिसतील, दिसत असेल की नाही माहीत नाही. हे बघा इकडे पण पिकलेत. तर आता आपण काढून घेऊया पटापट, नंतर तुम्हाला दाखवतो.